पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून नायजेरिया, ब्राझील आणि गयानाच्या सहा दिवसांच्या दौऱ्यावर. ब्राझीलमध्ये जी ट्वेंटी शिखर परिषदेला राहणार उपस्थित. महाराष्ट्र कोणत्या विचारधारेवर पुढची वाटचाल करेल हे ठरवणारी निवडणूक असल्याचं सांगत विचारपूर्वक मतदान करण्याचं अमित शहा यांचं आवाहन. सोयाबीन उत्पादकांना हमीभाव आणि बाजारभावातील तफावत भरून देणारं तसंच सोयाबीन खरेदी केंद्र वाढवण्याचं नांदेडच्या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आश्वासन. अमित शहा सहकार मंत्री झाल्यानंतर ऊस कारखानदारांचा प्राप्तिकर कमी केला, ज्याचा राज्याचा सहकार क्षेत्राला मोठा लाभ, फडणवीस यांचं उद्धव ठाकरे यांना उत्तर. जातीनिहाय जनगणनेबद्दल पंतप्रधान आणि भाजपानं आपली भूमिका स्पष्ट करावी, काँग्रेस नेते रमेश चेन्निथला यांचं आव्हान. पक्षाशी विश्वासघात करणाऱ्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आणि फोटो वापरू नये, उद्धव ठाकरे यांची शिवसेना नेत्यांवर टीका. पैशाचा गैरवापर करून निवडणूक जिंकण्याचा भाजपाचा प्रयत्न, शरद पवार यांचा आरोप. लोकशाही वाचवण्यासाठी मविआला निवडून देण्याचं आवाहन. उत्तर प्रदेशमध्ये झाशी इथल्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या एन I C यूमध्ये आग लागल्यानं दहा नवजात बालकांचा मृत्यू, पस्तीसहून अधिक बालकांना वाचवण्यात यश. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा चौथ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात विजय मिळवून भारतानं मालिका तीन एकनं जिंकली.